G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. ते काय ते पडतंय ना सारखं.
हे हे वाहून जातं.
पाटबंधारे विभागाच्या चुकीमुळे सीना नदी पात्रातील मलठण येथील शेतकऱ्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. शेतीचे आणि पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे.
विहिरी गेल्या आमच्या, मोटरा गेल्या, पाईपलाईनी गेल्या. काय करायचं आता आम्ही कशाच्या जीवावर जगायचं?
आता शिक्षणा पाण्याला लेकरांना पैसे लागत आहेत. आता आम्ही काय करायचं नेमकं? हे साखर सरकारने दखल घेतली पाहिजे. शेतकऱ्याचं एवढं नुकसान भरपाई काय करायचं नेमकं?
आणि आता दारा काढतात बघा.
एवढं त्यांनी भरपाई करून दिलीच पाहिजे नाही.
सीना नदी पात्रातील बंधारा आणि याचे चुकीचं व्यवस्थापन यामुळे तब्बल शेकडो एकर जमीन पन्नास फूट खोलीपर्यंत वाहून गेली आहे. ऊस, कांदा, तूर यासह लाखो रुपयांची शेती पाण्यात गडप झाली आहे. आम्ही आमच्या डोळ्याने जमीन, पिके आणि भविष्य वाहून जाताना पाहिले आहे. महिलांचा हंबरडा, मुलांचे शिक्षण कसे करणार आणि प्रपंच कसा भागवायचा?
वावर वाहून गेले.
सरकारच्या चुकीमुळे आमचे सगळे वावर वाहून गेली, दार काढली नाही.
हे सरकारने दार काढले नाही.
दहा दिवस झालं पाऊस आहे, आम्ही कशाच्या जीवावर जगायचं आता? दोन दोन एकर वावर आहेत, आम्ही काय करायचं आता? आमच्या पोरांना कशी शिक्षण पूर्ण करायची काय?
सारा ऊस वाहून गेला, सारा वाहून गेला.
घटना घडून पाच दिवस झाले तरी देखील ना अधिकारी ना लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांकडे फिरकले नाहीत. विशेष म्हणजे या मतदारसंघाचे विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे जे सर्वोच्च पदाचे सभापती आहेत. याशिवाय युवा नेते आमदार रोहित पवार राज्याचे नेते आहेत, ते राज्यभर दौरा करत आहेत. मात्र या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भेटीसाठी अद्याप आलेले नाही. तर अहिल्यानगरचे पालकमंत्री आणि पाटबंधारे विभागाचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे देखील मतदारसंघामध्ये आले, मात्र या परिसराची पाहणी करण्यास अद्याप कोणीही आले नाही. पाटबंधारे विभागाच्या चुकीचे प्रायश्चित्त शेतकऱ्यांना सहन करावे लागले आहेत. आपण हे दृश्य पाहत आहोत की दोन ऑक्टोबर रोजी दरवाजे काढण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. या संदर्भात कोणावर कारवाई होणार आणि शेतकऱ्यांना न्याय मिळणार का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. पाहूया यावेळी काय म्हणाले सर्व शेतकरी.
आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मलठण या गावच्या शिवारामध्ये आहोत. आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे हे सीना नदीचं पात्र आहे आणि या सीना नदीच्या पात्राच्या शेजारी या ठिकाणी जर पाहिलं तर ह्या शेतकऱ्याची संपूर्ण जमीन खरडून गेलेली आहे. आपण जर पाहिलं तर जवळपास या ठिकाणी अजूनही मोठा पूर आलेला आहे आणि या पुरामधून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहून जाताना आपल्याला आजही पाहावयास मिळतं. माझ्या अलीकडे जर तुम्ही थोडंसं घ्या, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हा बंधारा आहे आणि या बंधाऱ्याचं नियोजन पुरेसं करण्यात आलं नाही. या बंधाऱ्याला दारं कायम ठेवण्यात आली होती आणि या दाऱ्यामुळं आपण जर पाहिलं तर पाणी वाहून न जाता शेजारच्या शेतामध्ये घुसलं आणि तब्बल दोन किलोमीटर पाणी ह्या ठिकाणी संपूर्णपणे गावामध्ये शिरलं होतं. संपूर्ण गाव पुराच्या पाण्याने वेढलं गेलं होतं. तसं जर पाहिलं तर वास्तविक आणि संपूर्ण पीक या ठिकाणी असणाऱ्या परिसरातल्या शेतकऱ्यांचं पूर्ण पीक वाया गेलेलं आहे, संपूर्ण जमीन खरडून गेली. या ठिकाणी महिला आणि शेतकरी आक्रोश करतायत. विशेष म्हणजे घटना घडून आता जवळपास पाच दिवस होऊन गेले, अजूनही या ठिकाणी कोणी पाहणी करण्यास आलेलं नाही, कोणी पंचनामा केलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांनी काय करायचं?
सध्या तीन पुरामध्ये एकही इथलं काही वाहून गेलं नव्हतं, पण पूर पूर झाल्यानंतर ही केवळ तुम्ही बघत असताना सरकारची प्लॅनिंग करण्या चुकीमुळं हे बांधकाम केल्यामुळं हे कमीत कमी दीड ते दोन एकर रान वाहून दररोज वाहून गेलेलं आहे. आणि कमीत कमी इथं बघताना तुम्ही चार ते पाच मोऱ्या पूर्ण ही सरकारने दखल न घेतल्यामुळे पूर्ण दारं त्याला जशी ना तशी आज पण तुम्ही बघू शकता.
कोणती नदी आहे?
ही सीना नदी आहे आणि त्याच्याकडेला आमचे सगळे ह्याच्या या परिसरात कमीत कमी दहा ते पंधरा शेतकरी जगत आहेत आजपर्यंत.
आता हे जे सगळा खड्डा पडला हे सगळं रान वाहून गेले,
हे पीक तर पीकही गेलेलं आहे, पीक तर पीकही गेलेलं आहे, त्याच्यात विहीर होत्या, पाईपलाईन होत्या, मोटर होती, हे सगळं काही वाहून गेलेलं आहे.
किती पूर पाणी कुठपर्यंत गेलं होतं?
पाणी कमीत कमी घरापर्यंत गेलेलं, पण सगळं पाण्यात होतं.
म्हणजे हे सगळं ऊस वगैरे सगळं
आज जर तुम्ही येताना बघता तर
पाणी
घरापर्यंत एक दीड किलोमीटर
दीड किलोमीटर पाणी घरात होतं.
आता हा जो बंधारा काढलाय आपण पाहिलं तर त्या बंधाऱ्याला हा फुटला का?
हा बंधारा फुटलेला नाहीये, पण बंधारा न फुटल्यामुळे आणि बंधाऱ्याला दारं असल्यामुळं पाण्याने स्वतःचा प्रवाह बदलला आणि त्यांनी इकडनं रस्ता काढला शेतकऱ्याच्या रानातून. आणि हे केवळ आणि केवळ शेतकऱ्याची हो हो, हो,
दारं काढलेली नव्हती. त्यामुळे पाणी असं घुसलं. जर दारं काढलेली असती तर पाणी सरळ गेलं
सरळ गेलं असतं. आणि पाच ते सहा दिवस झालं आम्ही आमदार खासदारांना सगळ्यांना फोन करतोय की आमची पाहणी करायला या आणि आम्हाला इथं काहीतरी मदत पुरवा. इथं आणखीन कोणीही आलं नाही. पाच पाच किलो आम्हाला तांदूळ आणि गहू दिले जातील. एवढ्या लोकांचं पाच पाच किलो मध्ये कसं व्हावं? आता जर हे बघता तुम्ही तर हे पाच किलोची भरपाई आहे का?
किती नुकसान झालं असं?
हे कमीत कमी ऐंशी नव्वद लाखाचं नुकसान आहे आज जर एवढी माती भरायची म्हणल्यानंतर.
किती क्षेत्र वाहून गेले ते?
हे दीड ते दोन एकर क्षेत्र असेल. आणि जर आता इथून पुढे एखादा पूर आला तर आमचं हे जो पट्टा आहे हा मला नाही वाटत याच्यातून वाचेल म्हणून.
तर धोका कायम आहे,
धोका कायम आहे,
सध्या पडत आहे.
सारखं पडत आहे ते.
कारण की हे जर बघता हे की- निव्वळ आणि निव्वळ माती, याच्यामध्ये काही याची काही अ, खडकाळ जमीन नाहीये, त्याच्यामुळे माती वाहणं आणि पाण्याचा प्रवाह तिकडनं असल्यामुळं हे काही मोठी गोष्ट नाहीये. आणि सरकारने
रोज एक एक एकर, रोज एक एक एकर आमचं.
निव्वळ आणि निव्वळ ही सरकारची चुकी आहे.
पूर आला आणि मग गेट काय असल्यामुळं आणि हे आलं फुरसान त्या गेटला गुंतलं आणि ब- प्र नदीच्या पण प्रवाहात पाणी बसलं नाही, त्याच्यामुळं ते फुटलं. फुटून आमचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. रोज एकरभर वाहून जात आहे. अजूनही दहा बारा दिवस झालं तरी कुणी प्रशासनाचा माणूस आला नाही, कुणी काय तिथं दखल घेतलेली नाही. तरी इ- इ- कसल्याही परिस्थितीत आज जर या दोन दिवसामध्ये जर इथं जर तुम नाही टाकला गेला तर आम्हाला अं, दाताला मग घासा माती राहणार नाही.
म्हणजे संपूर्ण जमीन वाहून जाण्याचा धोका आहे.
आम्हाला द- संपूर्ण जमीन चार पाच जण आहेत आम्हाला फक्त इथं च- चार जण भावाभावाला इथं फक्त आम्हाला दीड दीड एकर जमीन वाटून येते.
बरं हा, म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये तेवढे सदस्य आहेत.
दीड दीड एकर, दीड दीड एकर. हा हा चार हा चार सदस्यांना दीड दीड एकर जमीन वाटून घेते. जर एकटे एकटे आज किंवा उद्या जर इथं भराव नाही पडला, पाणी जर आड- आडून आडून जर न- नदीत पूर्ण नदीत नाही घा घा- घालण्यात आलं तर आम्हाला दीड एकरातलं दीड गुंठासुद्धा शिल्लक राहणार नाही. याची शासनाने ब- द- दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला आत्महत्या किंवा आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही.
नाही, तसं काय तुम्ही चिंता करू नका, सरकारला आपण त्या संदर्भात आव्हान करू.
नाही.
अ, अतिशय मोठं नुकसान तुमचं या ठिकाणी झालंय. सरकार सगळ्या पातळीवर लक्ष
झालेलं नाही, नुकसान होत चाललेलं आहे. रोज एकरभर जमीन खाली पडती, रोज एकरभर जमीन गापून खाली पडती. त्याच्यामुळं एक ते दोन दिवसामध्ये इथं भराव झालाच पाहिजे. नदी आडून प मुख्य प्रवाहात घातली पाहिजे. मुख्य प्रवाहात नदी जा गेली नाही तर चारही कुटुंबाला आत्महत्या करणं किंवा आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही. आमच्या ही घरामध्ये कुणी नोकरीला नाही, कुणी काय नाही, सगळी कष्ट करतात, शेतीवरच एवढ्या चार एकरावरच अवलंबून आहेत.
एवढे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊनही या भागामध्ये लोकप्रतिनिधी किंवा कोणीही अधिकारी पाहणी करण्यासाठी आले नाहीत, अशी तक्रार महिला शेतकऱ्यांनी बोलताना केली. नेमकं काय घटना घडली होती?
आतापर्यंत कुणीही आलं नाही हे बघायला. एवढा मोठा बंधारा, एवढं मोठं हे नुकसान झालं शेतकऱ्याचं. गरीब गरीब शेतकरी एवढे इथं इथवर येण्याची कुणीच दखल घेतली नाही.
रोज येऊ येऊ म्हणतात पण कोण सुद्धा आलं नाही आणखीन. हा,
कुणी आमदार सकट नाही कुणी आलं देखरेखीला. काय झालं काय नाही शेतकऱ्याचं.
आणि दररोज आम्हाला आज दहा दिवस झालं म्हणतात येतो येतो.
आम्ही काय करायचं नेमकं?
आम्ही काय करायचं? आम्ही कुणाच्या तोंडाला बघायचं?
आत्महत्या करायची पाळी आली शेतकऱ्याला.
आणि दररोज एक एक आमचा गुंठा दोन गुंठ कमी होते. आम्ही काय करायचं?
चार पाच एकर, दोन चार एकर ही जमीन गेलेली बघितली का तुम्ही आता ही? आम्ही कुणाकडे बघून जगायचं, कसं काय करायचं नेमकं? आ, लेकरांना एवढे एवढ्याशा लेकरांना आता शिक्षण पाण्याला आज बाहेर गेलं की पैसे पाणी लागत आहेत.
पहिली दुसरीला लेकरं येत.
काय करायचं शेतकऱ्यांनी नेमकं?
आम्हाला दिलीच पाहिजे भरपाई. तर आम्ही काय करायचं? आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही. दुसरा. विहिरी गेल्या आमच्या, मोटरा गेल्या, पाईपलाईनी गेल्या. काय करायचं आता आम्ही? कशाच्या जीवावर जगायचं?
आता शिक्षण पाण्याला लेकरांना पैसे लागत आहेत. आता आम्ही काय करायचं नेमकं? हे साखर सरकारने दखल घेतली पाहिजे. शेतकऱ्याचं एवढं नुकसान भरपाई काय करायचं नेमकं?
आणि आता दारा काढतात बघा.
एवढं त्यांनी भरपाई करून दिलीच पाहिजे नाही.
पासून या जमिनीची उंची किती फूट आहे?
उंची उंची पन्नास फूट झाल्या खाली खडूक खोल, हा, पन्नास पन्नास फूट या जमिनीला खडूक नाही.
बर.
बंधाऱ्याचे जे काय वर लागून फुटलेला विभाग आहे त्याच्यामुळे पन्नास फूट खडूक नाही. आमचा ऊस संपूर्ण जमिनीत पडतोय. हा, आमच्या जमिनी ह्याच्या खाली अठरा एक एकर जमीन आमची, एवढंच जमीन आम्हाला आहे ती वरल्याच पाणी ही एक किलोमीटर गेलं तर ह्या कडा त्या कडा खाल्ला लागून वर लागून हा हा ऊस वगैरे सगळं पाण्यात होतंय.
पाणी कुठपर्यंत गेलं होतं? म्हणजे हा सगळं ऊस वगैरे तुरी सगळं पाण्यात होतं.
हा.
नेमकं काय झालं हे दिसत नाही का शासनाला? हे बघा ना, सरकारने मला वाटतं की अशी दखल घ्यावा की हे शेतकऱ्याचं जे नुकसान झालंय ती भरपाई आम्हाला पूर्ण करूनच घ्यावं पाहिजे.
पाणी अडवलं पाहिजे. नाही नाही पाणी अडवलं पाहिजे आधी आमचं.
आणि हे पाणी हे नदी पात्रात गेलं पाहिजे, शेतकऱ्याच्या रानात नाही गेलं पाहिजे.
आता आज हे लोक बंधारे काढाय त्या पा बंधारा जो अडवलाय त्याची हे काढायला आले, दारं वगैरे काढायला आले.
नदी पण त्याचा काय फायदा होणार नाही आता.
हं.
ती सगळं नुकसान झाल्यानंतर ते आले, आधीच आले असते तर एवढं नुकसान घडलं नसतं.
वारंवार तक तक्रार म्हणजे आज पंधरा दिवस झालं हे इतकं चालू आहे, अजून कुणी आलं नाहीये की का काय झालंय काय नाही ह्यांचं बघायला.
तर ही गोष्ट बंधारा बांधताना चुकीचा बांधला आणि तुम्ही ते पाहिले की वाल ते त्यांनी व्यवस्थित बसवलं नाही. दुसरी गोष्ट, नैसर्गिक आपत्तीला जरी काही कर करू शकत नसलो तरी या पाटबंधारे विभागाने शेतकऱ्याच्या कधी मिटिंगा घेतल्या नाहीत की त्या बंधाऱ्याला काय संरक्षण करावं, तुम्ही गावकऱ्यांनी काय मदत केली काय पाहिजे, काय जबाबदारी आहेत. आणि तशी सोय असताना, सुविधा असताना पण त्यांनी कमिट्या करायच्या सांगितल्या होत्या, परंतु ह्या विभागाने केल्या नाहीत. आता हे पाणी जाईपर्यंत हे भिंत वाहत राहणार आहे, कारण पाणी मऊ मातीची गाळाची आणि चुकीच्या पद्धतीचं बांधकाम, निसर्गाचा कोप. आणि या विभागाने आतापर्यंत ह्या बांधाऱ्यावरचा जर हिशोब केला तर कितीतरी देख देखभाल दुरुस्तीसाठी पैसे काढले असतील. जर त्यांनी देखभाल दुरुस्ती केली असती, मुरमाचा भराव राहिला असता वर, तर बांधारा फुटत नव्हता.
शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी थांबायला तयार नाही, अशा पद्धतीचा आक्रोश आपल्याला या ठिकाणी सुरू असल्याचं पाहावयास मिळतं. नगरून गणेश जेवरे.